सहस्राणि महेशानि पुनः पुनः तपः प्रकुर्वतः मनसंयम्य वै. आणि हजारो वर्ष तप महादेवाचं झालं. एक दिवस महादेवाला असं वाटलं की एकदा आपण जगाकडे पाहावं डोळे उघडून. लीलया परमेशानी चक्षुर्न्मीलितं मया. लीलेनं देवाने आपले डोळे उघडले म्हणे. आणि उघडल्यावर काय झालं? पुटाभ्याम चारु चक्षुर्भ्याम पतिता जलबिंदवा. भगवान महादेवाच्या डोळ्यातून जलबिंदू जमिनीवर पडली. काय झालं? जलबिंदू जमिनीवर पडली. आणि त्याच पडलेल्या जलबिंदूतून वृक्षा रुद्राक्ष संज्ञका. बोला रुद्राक्ष भगवान की. परमात्म्याच्या डोळ्यातून पडलेल्या अश्रुबिंदाचे कोणते झाड झाले? रुद्राक्ष. रुद्र म्हणजे शंकर, अक्ष म्हणजे डोळा. भगवान महादेवाच्या डोळ्यातून ते झाड. आता ते कुठं कुठं झाड तयार झाले त्याचं वर्णन आहे शिवपुराणात. भूमौ गौडोद्भवांश्चक्रे रुद्राक्षात् शिववल्लभा मथुरायाम अयोध्यायाम लंकायाम मलये तथा. बंगाल प्रदेशात, बंगालमध्ये देवाचे अश्रू पडले, तिथं रुद्राक्ष झाडे. मथुरेत, अयोध्येत, श्रीलंका या या ठिकाणी भगवान महादेव म्हणतात रुद्राक्ष निर्माण झाले. जसे शिवलिंग चार प्रकारचे, तसे रुद्राक्ष सुद्धा महादेव म्हणतात चार प्रकारचे. श्वेत रुद्राक्ष, रक्त रुद्राक्ष, पीत रुद्राक्ष आणि कृष्ण रुद्राक्ष. याचप्रमाणे त्या त्या वर्णातल्या लोकांनी तो तो रुद्राक्ष धारण करावा. ज्याला भोग पाहिजे, ज्याला मोक्ष पाहिजे, अशा दोघांनी पार्वती आपल्या गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण करावा. अहो खरंय तुमचं, पण कोणता करावा, किती करावा?
धात्री फलप्रमाणम. सगळ्यात श्रेष्ठ रुद्राक्ष सांगितला आवळ्याच्या आकाराचा. कोणता? आवळ्याचा. तो नाही मिळाला तर बदरी फलमात्रम, बोराच्या आकाराचा त्याच्यानंतर. तो नाही मिळाला तर मग हरभऱ्या एवढा रुद्राक्ष गळ्यात धारण करावा. जो माणूस बोराच्या फळा एवढा रुद्राक्ष धारण करतो, स्त्रीला सुद्धा चालतो बरं रुद्राक्ष धारण करायला. शैवांनी लिंगायत लोकांनी रुद्राक्ष माळ घालावी नाही, सगळ्यांना रुद्राक्ष धारण करता येतो. सुख सौभाग्य त्या माणसाचं बोराच्या अंटोळी एवढं जर रुद्राक्षाची माळ गळ्यात घातली, सुख सौभाग्य त्याला प्राप्त होतं. आणि जो माणूस आवळ्या एवढा फळ रुद्राक्ष धारण करतो त्याचे सर्व अरिष्ट निवृत्त जातात, त्या माणसाला पुण्यफल प्राप्त होतं. आणि त्याच्याही पेक्षा सगळ्यात श्रेष्ठ आवळ्या एवढा तरी एक मोठा घालावा, किंवा सगळ्यात कमी गुंज, गुंज माप असते ना, तेवढाच रुद्रा एकदम अशी रुद्राक्ष माळ तेवढा रुद्राक्ष घालावा, त्या माणसाच्या सगळ्या कामना पूर्ण होतात. एक तर अधिक लहान किंवा आवळ्या एवढा मोठा, याच्यापेक्षा जास्त मोठाही घालायचा नाही मोसंबी संत्र, आणि त्याच्यापेक्षा अजून लहानही जमत नाही, तेवढ्याच प्रमाणात रुद्राक्ष घालावा. जो माणूस रुद्राक्ष धारण करतो पापनाशन हेतवे, त्याचा पाप निघून जातं.